नमस्कार, आपण श्रीगोंदा तहसील कार्यालयात आहोत आणि ऑफिसचा कामकाजाचा वेळ जो आहे, हे तहसीलदार साहेब गैरहजर. आता हे सगळ्या डिपार्टमेंटमध्ये कोण कोण आहे बघू आपण एकदा. आठवड्यातून सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार चारच दिवस अधिकारी हजर असतात. इतर वेळी शनिवारी सुट्टी, शुक्रवारी सगळेजण गायब. ही ही परिस्थिती आहे. कोण कोण हजर आहे एकदा आज आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयात जायचंय, जरा साहेबांना दाखवू आपण. पवार साहेब, कुठे गेली टीम? बाकीचे हे
ते नाही येत नाही.
नाही ना? साहेब नमस्कार. अकरा वाजून गेलेत आणि आता कार्यालयात मॅक्झिमम लोक नाहीत, काय कारण आहे?
काही रजेवर घेतो, आपला स्टॉप कमी आहे.
बरं, किती स्टाफ आहे? दोनच जण आहे का?
हं?
स्टाफ किती आहे पण सगळा? चला बरं, मला दाखवा. चला बरं, डिपार्टमेंट फिरू आपण. चला. स्टाफ किती कमी आहे ना? हे अख्ख्या डिपार्टमेंटमध्ये एकच जण आहे का?
नाही, आता इथे देऊळगावकर आहे, ते रजेवर येतात.
हां हां अजून हां अजून
त्यांचे त्यांच्या भावाचा भाव आहे.
बरं, अजून चला बरं बाकीचे. इथं इथं एकच जण गैरहजर आहे का इथं?
इथे एक आणि ते एक एक जण आहेत, ते गायकवाड, त्यांच्या मुलीचं.
हां हां चल ना आता काय नायब तहसीलदार आपल्या बरोबर.
सर, त्याला कुलूपच आहे. बघा ते, त्याला कुलूपच आहे.
चला बरं साहेब, चला आता हे एक एक डिपार्टमेंट दाखवा मला.
नाही, यांचं काहीच खरं नाही सर.
हे कोणतं आहे कोपऱ्यातलं? चला बरं. हे संजय गांधी योजना.
संजय संजय गांधीवाले आहेत.
हा, हे सगळे टेम्पररी कामगार आहेत.
नाही नाही, कोण? विकी बोरे, विकी बोरे टेम्पररी तो क्लार्क आहेत ना ते.
हा, किती वाजता आले की तुम्ही? किती वाजता आलात? सकाळी आले ना? Very good. इथं बाकीचे अजून सगळे गैरहजर येतं. चला बरं, आता बघूया एकदा डिपार्टमेंट आपण काय आहे. इथं कोण बसतं?
हे नाही तहसीलदार असते तिथे.
हा, मुदगल साहेब गैरहजर. ओके, इकडं कोण आहे?
तिथे नाही, ते हॉल आहे, मीटिंग हॉल आहे.
बरं साहेब, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार त्याच्यात त्या सुट्ट्या, शनिवार रविवारी सगळे गायब. कसं व्हायचं असं म्हणल्यावर?
तिथं होळकर भोसले इथे हजर आहेत ते.
एकटेच आहेत का?
हो.
बरं, नाही एकदा आता जिल्हा अधिकाऱ्यांना जाऊन दाखवतो. नाही
झाडे भोसले हे हजर आहेत.
झाडे साहेब हजर आहेत का?
हो, एकटेच आहेत.
बाकीची टीम, बाकीचे एकटेच?
नाही, एकटेच होते.
इकडं तुम्ही एकटेच आहेत का इथं? काय नाव
असं हे
तुमचं? काय नाव?
सुद्रिक.
सुद्रिक. बरं, बसा.
तेजस.
चला आता बघूया काय. साहेब, सोमवारच्या दिवशी जर तुम्हाला अशी अवस्था म्हणल्यावर
डबल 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 चार्ज एका करताना तरी स्टाफ कमी येत ना, फक्त दोघं जण नाही येते, ते गायकवाड आणि देऊळगावकर.
अहो माणसं हजर तर पाहिजेत का नाही तर? अहो कामाची पेंडन्सी किती आपली, कसं उरकायचं मला सांगा बरं.
हे सगळे एक सगळे.
तिथं कोरे साहेब,
कोरे साहेब आहेत का?
शिंदे
नाही आले? हा, कधी
आणि हे थोरात मॅडम.
कधी येतील? थोरात मॅडम आलेत का? इकडे आहे का ह्यो बारका माणूस आहे का हजर? तहसीलमध्ये कोण कोण हजर आहे बघू आज. चला, हा या ना. इथं कोण बसतं? कुलूप बंद आहे त्याला, कुलूप आहे. हा, इथं मॅडम नमस्ते, आले का आज लवकर?
चव्हाण मॅडम हजर आहेत ते.
तहसीलमध्ये कोण कोण हजर आहे बघू म्हणलं आज सोमवार आहे.
हे आप- हे आपले पाहुणे बरं का.
मी आहे कंटिन्यू.
चला, आता तहसीलदारच गैरहजर आहेत. हा, मेन हिरोच नाही आज. आले का साहेब? किती वाजले मामा? टाइम बघून सांगा.
त्यांच्याकडे डबल चार्ज आहे, संजय गांधीचा डबल चार्ज आहे साहेबांकडे.
कोणाकडं? आपण इथं आता आलं पाहिजे ना. आता इथला चार्ज घेतलाय तालुक्याचा म्हणल्यावर
नाही नाही दोन्ही पण चार्ज आहेत ना, एक ॲडिशनल चार्ज आहे त्यांच्याकडे
आपण इथं येऊन बसायचं ना. इथं हे बघा, आता बोर्ड काय लावलाय? तहसीलदार कार्यालय श्रीगोंदा, अभ्यागतांना भेटण्यासाठी वेळ सोमवार ते शुक्रवार सकाळी अकरा ते दोन. आता किती वाजले बघा बरं,
आहे. पण तू काय झालं, त्यांच्याकडे डबल चार्ज आहे.
किती वाजले बघा, घड्याळ दाखव मला. हा, किती वाजले? वाजून घेत ना अकरा. पाहिजेत का नाही हजर इथं?
एक मिनिट, त्यांना तू कुठे तिकडे गेलेस ना त्याला डबल चार्ज
विचारा विचारा, लावा बरं फोन मामा, लावा फोन तहसीलदारांना. चला,
माझ्याकडे ह्यांचं नाही ना.
नंबर नाही ना साहेब, लावा, विचारा त्यांना आहेत का म्हणा. कळणार कसं इथं कोण आहे आणि कोण नाही? हा गोरे दादा, तुम्ही हजर आहेत का? तहसीलदारांनी बोर्ड लावला इकडे ना बघायला. सोमवार ते शुक्रवार अकरा ते दोन वेळेत भेटायचं. आणि आता किती वाजलेत? किती वाजलेत आता? कुणाला भेटायचं मग? हा
हे काम हातात घेतलं तर बरं केलं.
बाई,
गरजेचं आहे.
लाईट चालू, फॅन चालू, सगळं चालू आपलं. हा अधिकारी नसतं बंद ठेवलं पाहिजे नाही.
मोकार चालू सगळं.
मकर लाईट जाळायची देशाची.
शूटिंग उचललं तर राहू चालू.
कशाला बसायचं तुम्हाला? नाही नाही, बघू ना आपण टायमिंग कोण पाळतंय ना. तालुक्याचे प्रशासकीय प्रमुख जर टायमिंग नसते पाळणार तर बाकीच्यांनी काय? वरमाई जर शिंदळ निघली तर वरड कसं वागणार आहे?
दाखव ना माणसं. लावला का तहसीलदार साहेबांना फोन?
नाही, मी नाही.
लावा ना, विचारा ना कुठे आहेत म्हणा. टायमिंग विचारता ना त्यांचं. साहेब, केलता फोन? किती वेळ लागतात? लोक वाट बघत बसतात. किती किती वाजतील त्यांना याला?
येतील अर्ध्या तासात येतील.
अर्ध्या तासात म्हणजे मुदगल साहेब पण नाहीत आणि हे पण नाही.
नाही सांगता येणार.
येतो म्हणले का अर्धा तासात? फोन झाला नक्की तुमचा? मी बाहेर लोक बसले, सांगू का त्यांना तसं?